हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसं काय मुंबईकर? आणि आज आम्हाला योग आलेला आहे वसई टू भाईंदर जी रोरो फेरी सुरू झाली आहे त्याचा. 3 महिने झाले बरोबर ह्या फेरीला, रोरो फेरीची सेवा सुरू झाल्याला. पण आज आम्हाला योग आला. आम्ही गेलो होतो धियाला घेऊन मीरा रोडला फॅन्टसी पार्कमध्ये आणि तिथून येताना मग विचार केला की भाईंदरवरून आपण संध्याकाळी मस्त असा आनंद घेत, संध्याकाळचा क्लायमेटचा असा आनंद घेत आपण जाऊया रोरो फेरीने. म्हणून भाईंदरला आम्ही आलेलो आहोत आता आणि तिकीट काढलेलं आहे. तुम्हाला मी तिकिटाचे रेट पण सांगते. ते आहेत, तिकिटाचे रेट आहेत पर पर्सन आहेत 30 रुपये, लहान मुलांचे आहेत 15 रुपये आणि बाईकवाल्यांसाठी आहेत 60 रुपये. म्हणजे डबल सीट असेल तरीसुद्धा बाईकवाल्यांसाठी, बाईक आणि 2 माणसं म्हणजे 60 रुपये आहे. आणि कारचे आहेत 180 रुपये. म्हणजे आमची कार होती तर आमचे 180 आणि आमचे तिघांचे म्हणजे आमचे दोघांचे ॲडल्टचे 30-30 रुपये आणि धियाचे 15 रुपये असा आम्हाला खर्च आलेला आहे. आणि खूप मोठी जागा असते, तुम्ही कार, बाईक्स आणि तुमच्या व्हेकल्स, ST बसपासून सगळं तुम्ही इथे पार्क करू शकता. ST महामंडळाच्या बस, ट्रक आहेत, रिक्षा आहे, टेम्पो आहे, हे सर्व काही तुम्ही इथून भाईंदरवरून वसईला किंवा वसईवरून तुम्ही भाईंदरला घेऊन येऊ शकता. प्रत्येकाचे रेट्स वेगवेगळे आहेत. आणि कॅपॅसिटी आहे 100 ते 150 माणसांची आणि अगदी 20 मिनिटांमध्ये आपल्याला हा प्रवास होतो भाईंदर टू वसई किंवा वसई टू भाईंदर. म्हणजे आपला टाईम तर वाचतोच, प्लस कसं झालं हल्ली रोडचं काम चालू आहे, हायवेचं, सो खूप वेळ लागतो, ट्रॅफिकमध्ये अडकायला होतं आणि हा प्रवास जो आहे तो 20 मिनिटांमध्ये होऊन जातो. आणि वसईला गावामध्ये जे राहतात त्यांच्यासाठी तर एकदम सोयीस्कर आहे हे. असं आम्हाला विरारवाल्यांसाठी तर खूप जरा लांब पडेल, पण वसई गावामध्ये जे राहतात त्यांच्यासाठी खूपच सुंदर सेवा आहे ही. सकाळी वसईवरून अगदी सकाळी 6:45ची फेरी पहिली असते, ती वसई टू भाईंदर जाते. त्याच्यानंतर मग दर 1.5 तासांनी ही सेवा असते आणि त्याच्यामधून लास्टला संध्याकाळची जी आहे, जी आम्ही पकडली ती 7:30ची फेरी होती संध्याकाळची. ही लास्ट फेरी आमची होती, ह्याच्यानंतर काही फेरी जात नाही. म्हणजे ही फेरी 6:45ची वसईवरून निघते, तीच फेरी 7:30ला भाईंदरवरून वसईला येते. ही लास्ट फेरी होती. सेम सकाळी वसईवरून 6:45ला असते ती फेरी, परत 7:30ला तिथून असते. असा 1.5 तासाचा गॅपने फेरीज इकडून तिकडे अशा प्रवास करतात.
खूप छान आहे, एक्सपिरियन्स घ्या. आम्ही तर खूप छान एक्सपिरियन्स घेतला. मेन संध्याकाळचं खूप सुंदर वातावरण आम्हाला बघायला मिळालं. बघा, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता किती सुंदर असं क्लायमेट होतं आणि थंडावा होता. म्हणजे तुम्ही आता गरमीमध्ये जर जाणार तर खूप असं ऊन लागेल, पण संध्याकाळी खूप छान मजा आली. धियाने पण खूप एन्जॉय केलं. खूप गर्दी असते आणि मेन तर इथे तुम्हाला नाश्ता पाण्याची सोय आहे. लहान मुलांसाठी पॅकेट्स, वेफर्स किंवा कुरकुरे वगैरे असे सगळे मिळतात आणि वडापाव पण मिळतो. सो तुम्हाला एन्जॉय करत खाता खाता, स्नॅक्स खाता खाता लहान मुलांना वगैरे संध्याकाळच्या टायमाला तुम्ही गेलात तर तुम्ही खूप छान असा सनसेट वगैरे अनुभवू शकाल. आम्ही पण सनसेट अनुभवला, खूप साऱ्या रील्स बनवल्या, धियाने खूप एन्जॉय केलं. पोलिसांची पण खूप छान अशी सोय असते इथे, म्हणजे काही चुकीचं व्यवहार होऊ नये, बेकायदेशीर व्यवहार, म्हणून त्यांचं निगराणीखालीच ह्या रोरो फेरीज अपडाऊन करत असतात. तर ते पण एक छान आहे. कोणालाही काही प्रॉब्लेम होऊ नये म्हणून त्यांची सोय व्यवस्थित एकदम केलेली आहे. आणि आता ही फेरी जी आहे आमची भाईंदरहून वसईला बंदराला लागलेली आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता की लागत आहे आणि मग ती एकदा लागली की मग सगळे आपापल्या घरी. आणि आम्ही पण खूप एन्जॉय केलं. म्हणजे तुम्ही पण एकदा ही फेरी कराच ट्राय. आणि आता तर ट्रॅफिक असते खूप, तर वसईला जाणार असाल तर तिथून तुम्हाला ही भाईंदरची फेरी बरी पडेल, किंवा जर तुम्ही बॉम्बेवरून येत असाल तर भाईंदरवरून वसईला उतरून मग तुम्ही तुमच्या घरी जाऊ शकता. विरारवाल्यांसाठी खरंच थोडंसं लांब आहे, पण वसईवाल्यांसाठी खूप उत्तम सोय आहे. म्हणजे आम्ही ज्या ह्याच्यामध्ये होतो तर त्यांनी वसईवरून असे ताडगोळे एवढे आणले होते, त्या ताडगोळ्याच्या पेंडी ज्या असतात त्या, की त्या त्यांनी मग इथून विकण्यासाठी किंवा मच्छी विकणाऱ्यांसाठी पण खूप छान सोय इथून होऊ शकते की वसई कोळीवाड्यातून जर तुम्ही मच्छी इथून बॉम्बेला भाईंदर मार्केटला वगैरे न्यायची असेल विकायला तर खूप छान म्हणजे होऊ शकेल. म्हणजे पर पर्सन ट्रेनला न्या, म्हणजे वसई गावातून परत स्टेशनला जा, तिथून ट्रेन पकडा, त्याच्यापेक्षा हे डायरेक्ट वसई गावातून तुम्हाला भाईंदरला मार्केटला मिळू शकेल. स्टेशनवरून अगदी लागूनच आहे, सरळ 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 वेस्टवरून. आणि तुम्हाला यावं लागेल, परत रिक्षा लागेल, जवळ नाही आहे, एकदम जवळ तर नाहीच आहे. स्टेशनवरून पण तुम्हाला भाईंदरच्या बंदरावर यायला रिक्षा लागेल. ही आमची फेरी लागलेली आहे बंदराला आणि आता सगळ्या गाड्या भुर्र होतील. आम्ही पण निघालो आणि आमच्या घरी सुखरूप पोचलो. आमची ही फेरी खूप सुखरूप झाली. कसा वाटला हा आजचा छोटासा व्लॉग धियाबरोबरचा? आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. Thank you so much. Bye bye. Shri Swami Samarth. आणि भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. Take care.